कृषी आणि विशेषतः ग्रामीण क्षेत्राची विजेची मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सौर ऊर्जेच्या वापरासंदर्भातील विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी सौर ऊर्जा व्यवस्थेचे अभ्यासक गजानन जोशी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार जोशी सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सध्या ऐरणीवर आलेले आहेत आणि त्यातनं हा विजेचा तुटवडा हा तर कायमच त्यांच्या पाचवीला पुजलेला आहे म्हटलं तरी अतिशयोक्ती नाही होणार. सुरुवातीला काय सांगाल तुम्ही याविषयी?
असं आहे की शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांच्या मध्ये एक प्रश्न आहे तो म्हणजे विजेचा. आणि ही वीज जर त्यांना योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य वेळापुरती जर मिळाली तर काही प्रमाणात ते त्यांच्या प्रश्नाचं नियोजन करू शकतात आणि त्याच्यातून काही मार्ग काढू शकतात. पण आज विजेचा भार नियमन आहे, विजेची उपलब्धता आहे, या दोन्हीचं जर का सांगड घालायची म्हटली तर शेवटी ही जी शेतकऱ्याला जी वीज जाते त्याच्यामध्ये आज प्रश्न उभे राहतात. पण हे जर का करायचं असेल तर शेतकऱ्याला जेव्हा वीज मिळते ती वीज त्याला जेव्हा मिळते त्यावेळेला कदाचित त्याला त्याची आवश्यकता नसेल किंवा जेव्हा पाहिजे त्यावेळेला त्याला त्या प्रमाणात वीज मिळते.
सौर ऊर्जा ह्या संदर्भात कशा पद्धतीने त्यांना उपयोगी ठरू शकते?
आता दिवसा जर त्या शेतकऱ्याला आपलं नियोजन करायचं आहे आणि त्या त्यावेळेला जर त्याला विजेची गरज आहे तर त्यावेळेला सौर ऊर्जा ही एक मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिलासा म्हणून आहे आणि त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा जर त्यांनी यूज केला, बरं ही छोट्या प्रमाणापासून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या मार्गाने त्याला त्यांनी जर ही सौर ऊर्जा वापरली तर ह्या सौर ऊर्जेमधून त्याचे बरेचसे प्रश्न.
म्हणजे किमान किती क्षमतेचा प्लांट टाकता येतो आणि कमाल?
अगदी अगदी तुम्ही एक किलोवॉट म्हणजे हा अगदी छोट्यातला छोटा प्लांट जरी तुम्ही टाकला तरी तिथून त्याची जी काही थोडीफार गरज आहे तिथून तो त्याचा जो काही मोठा त्याची जी गरज आहे त्याप्रमाणे तो प्लांट टाकू शकतो आणि त्याप्रमाणे त्याची जी वीज जी निर्माण होईल ती वीज त्याला दिवसा मिळू शकेल, त्याप्रमाणे त्याचं शेतीचं तो नियोजन करू शकेल. आणि हा नुसता शेतकरी किंवा शेतीचा विषय नसून हा ग्रामीण भागातल्या वीज विजेचा जे जे जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती अवलंबून असलेले जे उद्योग आहेत, त्याच्यानंतर आता आपण जे बघितलं त्याप्रमाणे तिथली जी लोकं आहेत त्यांना त्यांना जर का रात्रीच्या वेळेला वीज मिळाली, त्यांच्या मुलांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत, त्यांच्या तिथं समजा एखाद्याला उद्योग करायचा आहे, आता शेतीतून जे पीक येतं त्या पिकावरती समजा प्रोसेसिंगसाठी त्याला जर का एखादा छोटा उद्योग काढायचा असेल किंवा ते जे शेतीतून जे उत्पन्न आलेलं आहे ते समजा त्याला स्टोअर करून ठेवायचं असेल.
मुळात सौर ऊर्जेविषयी फारशी माहिती शेतकऱ्यांना नसते. दुसरी अडचण अशी आहे की अनुदानाचा एक प्रश्न असतो आणि तिसरा असा आहे की एकूणच हे प्रकल्प थोडेसे खर्चिक आहेत असा एक शेतकऱ्यांचा अनुभव असतो. कदाचित हे गैरसमज पण असतील, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
असं आहे की काही काळापूर्वी पर्यंत सौर ऊर्जा ही त्या मानानं महाग होती, पण आता जर तुम्ही बघितलं तर ही सौर ऊर्जा अतिशय माफक दरामध्ये आज आज उपलब्ध आहे. ही ती सरकारकडून पण माफक दरामध्ये उपलब्ध होऊ शकते आणि जर एखाद्याला स्वतःचा जर का सौर ऊर्जा प्रकल्प टाकायचा असेल तर आज त्याची पण किंमत खूपच कमी झालेली आहे. म्हणजे जर एक उदाहरण म्हणून जर घेतलं तर एक पाच वर्षापूर्वी जी काही सौर ऊर्जा प्रकल्पाची जी किंमत होती त्याच्या आज अर्ध्यावरती ती किंमत आलेली.
आणि सरकार अनुदान मिळतं याचं?
आणि सरकारचे जे जे नियम आहेत, सरकारचे ज्या पॉलिसीज आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये लोकांना खरं म्हणजे अजून प्रोत्साहन मिळतं. तुम्ही घरगुती तुम्ही सौर ऊर्जा वापरा त्याच्यासाठी मिळतं. तुम्ही शेतीसाठी तुम्ही जर का सौर ऊर्जा जे जे पंप आहेत त्याला आज वीज मिळत नाही म्हणून ते ते सिंचन नाही करू शकत, त्याच्यासाठी जर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प लावला तर तेच पंप त्या सौर ऊर्जा प्रकल्पावरती चालू शकतात. त्याच विजेमधून तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प पंप आणि तुमच्या घरासाठी वीज ही तुम्ही वापरू शकता.
जगभरात कुठल्या ठिकाणी हे जास्त यशस्वीपणे सौर ऊर्जेचं उत्पादन होत आहे?
ह्या प्रकारचे सौर ऊर्जा प्रकल्प हे प्रत्येक मोठ्या मोठ्या देशामध्ये, मग त्याच्यामध्ये प्रगत देश आहेत आणि त्याच्यामध्ये प्रगतिशील देश आहेत. मग याच्यामध्ये युरोप आहे,
म्हणजे प्रगत देश म्हणजे तुम्ही युरोपियन कंट्रीज म्हणता. आता युरोपातल्या अनेक देशांमध्ये इनफॅक्ट कमालीची थंडी असते, ऊन, त्या मानाने सूर्याचं दर्शन कमी होतं. जर तिथं ते एवढ्या मोठ्या प्रमाणात वीज काढू शकतात तर आपल्याकडे तर फारच मोठी देणगी आहे, उष्णकटिबंधातला देश आहे आपला.
खरंय.
हां
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ तीनशे पासष्ट दिवसापैकी आपल्याकडे जवळजवळ तीनशे दिवस ॲव्हरेज जर धरलं तर तीनशे दिवसाचं खूप चांगल्या प्रमाणात सूर्य ऊर्जा जी आहे ती उपलब्ध आहे आणि त्याच्यामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आपला जो ऊर्जेचा जो एक प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणात सुटू शकतो.
हां
आणि शेतकरी जे आहेत त्यांना सौर ऊर्जेचे जे पंप आहेत त्या माना त्या अनुषंगाने त्याचा फायदा होऊ शकतो. त्यांचे जे शेतीच्या ह्याच्यावरचे जे पूरक उद्योग आहेत त्याच्यासाठी त्यांना त्याचा फायदा होतो.
कुक्कुटपालन सारखा असेल, हां, कोल्ड स्टोरेज आहे,
कुक्कुटपालन आहे, तुमचे स्टोरेज आहे, कोल्ड स्टोरेज आहे, त्याच्यावरती लागणारे जे फूड प्रोसेसिंग युनिट्स आहेत, आज तिथं फवारणी यंत्र आहे, आज तिथं त्यांना वीज नाही म्हणून ते तिथं ते प्रकल्प उभे करू शकत नाहीत, पूरक उद्योग जर, आणि म्हणून त्यांना मग तिथं शहरामध्ये यावं लागतं.
फवारणी यंत्र आहे. हां हां
जर तिथं जर ही वीज उभा उपलब्ध झाली आणि ते मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली जी होऊ शकते, तर हे प्र हे प्रॉब्लेम तिथले.
हां. देशामध्ये कुठल्या कुठल्या राज्यात हे चांगलं काम झालेलं आहे या संदर्भात?
आज महाराष्ट्रामध्ये पण हे मोठ्या प्रमाणात आहे, कर्नाटकात आहे, तेलंगणामध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे.
हां.
आणि प्रत्येक स्टेट जे आहे ते ह्या ह्याच्यामध्ये खरं म्हणजे चांगल्या अर्थानं जर बघायला गेलं तर ती स्पर्धात्मक कामं करतायत.
आता सौर ऊर्जेसाठी मुळात गुंतवणूक मोठ्या प्रमाणात लागते. नंबर दोन, त्याला जमीन लागते.
हो.
आता ही जर जमीन शेतकऱ्याला एकतर उपजाऊ जमीन म्हणजे जी सुपीक जमीन आहे, नापीक जमीन आहे, किंवा अशा पद्धतीची जमीन भाडेतत्वावर, असे काय काय मार्ग निघू शकतात त्यातनं?
आता बघा की सौर ऊर्जेसाठी आता खर्च झाला कमी, परंतु अजूनही जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाच्या प्रमाणे जर सौर ऊर्जा लावायची ठरवली, सौर सौर ऊर्जा प्रकल्प, तर तुम्हाला कमीत कमी चार ते पाच एकर जमीन लागते.
हं. हां. हां.
म्हणजे तसं जर बघायला गेलं तर सौर ऊर्जा सौर ऊर्जा प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात जमीन लागते.
हां.
मग काय होतं, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नामध्ये तो कुठंतरी आसरा शोधायला बघतो.
हं.
मग त्याच्यामध्ये त्याला काय वाटतं की ही जर मी जमीन विकली तर मला एक हाती पैसे येतील.
सौर ऊर्जा ही खरं म्हणजे पडीक जमिनीवरती जर लावली तर त्याचा जास्त चांगल्या पद्धतीनं उपयोग केल्यासारखं होईल. पण मग काय होतं की शेतकरी याच्यामध्ये एक एक आपला सोल्युशन बघतो आणि मग ती सुपीक जमीन पण विकायला बघतो. मग सुपीक जमीन जर विकली तर ती सुपीक जमीन आपल्या शेतीच्या ह्याच्यातून बाहेर जाते. हे जर करायचं असेल आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांना जर का फायदा द्यायचा असेल, आज शेतकरी काय करतो की त्याला एक कायम स्वरूपाचं जरी थोडं जरी उत्पन्न मिळालं तरी त्याला एक दिलासा मिळाला आणि तो आपलं जे काही जीवनमान आहे ते उंचावू शकतो.
सौर ऊर्जेचे प्रकल्प जेव्हा लावतात ते प्लेट्स लागतात मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे सावली तयार होते आणि मग उत्पादन घेता येत नाही. मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल, किंवा सावलीत काही उत्पादन घेता येतं का?
करेक्ट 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 तर आता हे जे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी लागणारी जी जमीन आहे ती जर का भाडेतत्वावर जर दिली गेली तर शेतकऱ्याला दर वर्षासाठी एक एक कायम स्वरूपाचं भाडेतत्वावरती त्याला भाडं मिळेल.
हां
हे एक झालं त्याचं उत्पन्न. दुसरं असं आहे की तुम्ही जेव्हा सौर ऊर्जा प्रकल्प लावता, त्याचे जे पॅनल लावता, त्याचे जे प्लेट लावता तुम्ही म्हणालात, त्याच्या खाली सावली येते.
हां
मग तिथं काही त्याला पीक काढता येईल का? तर त्याला जरूर तिथं पीक काढता येईल. या या विषयावरती कृषी विद्यापीठांचे संशोधनं पण चाललेली आहेत आणि काही प्रमाणात त्याच्यावरती संशोधनं झालेली आहेत.
कुठल्या स्वरूपाची जनरली पिकं काढता येते?
ज्याच्यामध्ये हा ज्याच्यामध्ये तुम्ही भाजीपाल्यासारखी जी आहेत ते तुम्ही काढू शकता. आणि जी ती कशी आहेत तर ती दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला देणारे उत्पन्न देणारे ती सगळी पिकं आहेत. बरं, ती जास्त वाढणारी नाही आहे.
हां हां.
त्यामुळे सौर ऊर्जा प्रकल्पाची
मग आताची जी वीज बाजारामध्ये आपण विकत घेतो त्या तुलनेमध्ये सौर ऊर्जा कितपत स्वस्त आणि कितपत महाग आहे? म्हणजे रेट कार्ड विचारलं तर काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
आज असं आहे की आज जी सौर ऊर्जा आज आजच्या घडीला जे आपल्याला उपलब्ध आहे आणि सरकार सरकारी जे निविदामधून ज्या जे काही सोलर ऊर्जेचा जो रेट आलेला आहे तो जवळजवळ दोन रुपये चाळीस ते दोन रुपये पन्नास पैशाच्या आसपास आहे.
हम्म,
आणि ही जी ही जी ऊर्जा आहे ही नुसती ऊर्जा नाही आहे तर ही पर्यावरणाला पोषक अशी ऊर्जा आहे.
हम्म,
त्यामुळे पर्यावरणावरती ऱ्हास हो होणारी जी ऊर्जा आहे ती जर वापरली तर आपल्याला पर पर्यावरण संवर्धनासाठी परत वेगळा खर्च करायला लागतो.
हम्म, हम्म.
तो जर का खर्च आपण ह्याच्यामध्ये केला नाही, कारण याला करायची गरज नाही, त्यामुळे ही वीज आज आपल्याला खूप अतिशय चांगल्या माफक दरामध्ये उपलब्ध आहे.
हां, आता कसं आहे, तुमची मुलाखत बघणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना असं वाटत असेल की समजा हे काम जर महाराष्ट्रात कुठं उभं झालेलं आहे आणि आम्हाला जाऊन पाहायचं असेल तर तुम्ही कुठल्या गावाची नावं सांगाल की या ठिकाणी जा तुम्ही बघा?
हो हो आज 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 अशा प्रकारचे सौर ऊर्जेचे प्रकल्प म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सौर ऊर्जा पंप आहे. तर तुम्हाला आपल्याकडचे जे मराठवाडा, विदर्भ आणि जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्या भागामध्ये बऱ्याच लोकांनी सौर ऊर्जेवरती चालणारे पंप लावलेले आहेत.
कुठल्या गावांमध्ये?
त्याच्यामध्ये मग सांगली जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे.
हं.
आणि हे जे प्रकल्प आहेत याच्यामध्ये त्या लोकांनी त्यांच्या नियोजनाप्रमाणे त्यांनी त्याचं नियोजन करून त्याच्यातून शेतीचं उत्पन्न उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. तर हा एक भाग झाला. दुसरं, याच्यावरती जे संशोधन मी म्हटलं की सौर ऊर्जा प्रकल्प लावल्यानंतर त्याच्या खाली भाजीपाला जो करायचा याच्यावरती संशोधन आपल्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी चालू आहे. गुजरातमध्ये पाच असे पायलट प्रोजेक्ट, पाच ते सहा असे पायलट प्रोजेक्ट गुजरात सरकारने दिलेले आहेत आणि त्याचा जो काही निकष येईल तर त्याच्यातून जे काही रिझल्ट येतील ते आपण सगळीकडे वापरू शकतो. आणि महाराष्ट्रामध्ये खरं बघायला गेलं तर आपल्याकडचा शेतकरी हा एका अर्थाने मी म्हणतो तो शास्त्रज्ञ आहे, तो तो रिसर्च अँड डेव्हलपमेंट मधला खरा माणूस आहे. कुठंतरी काश्मीरमध्ये होणारं एखादं पीक आज आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पण जर तो करू शकतो, तर अशा तऱ्हेची जी शेती आहे ज्याच्यामध्ये विजेची शेती आणि त्याची जी रेग्युलर शेती आहे ह्या दोन्ही ह्या दोन्ही प्रकारचं तो उत्पन्न आज ते आज तो इथं मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो, ज्याच्यामध्ये त्याला कायमस्वरूपाचं उत्पन्न मिळतं, ज्याच्यामध्ये त्याला भाजीपाल्यामधून उत्पन्न मिळू शकतं आणि त्याची जी काही उद्यमशीलता आहे त्या उद्यमशीलतेला ह्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळू शकतं.
आणि त्यांची पुढची पिढी डिजिटल इंडियामध्ये सामावून घेतली जाऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचा तो मुद्दा आहे.
हा आता हा जो डिजिटल इंडियाचा तुम्ही मुद्दा मांडला हा खरं म्हणजे फार महत्त्वाचा आणि याच्यावरती खरं आपल्या सगळ्यांचं लक्ष गेलं पाहिजे. आपल्याला डिजिटल इंडिया करायचं आहे, पण डिजिटल इंडिया करताना शेवटचा जो माणूस आहे, last person in the line, तिथपर्यंत जर हे डिजिटल इंडियाचं जर का पोचलं नाही तर आपण खऱ्या अर्थाने डिजिटल इंडिया म्हणू शकत नाही. मग त्याच्यासाठी जर का खेडेगावात जर डिजिटल इंडिया पोचायचं असेल तर तिथं विजेची उपलब्ध जर जर नसेल तर डिजिटल इंडिया सक्सेसफुल होणार नाही. त्याच्यासाठी पण खरं म्हणजे खेडेगावामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प हे लागले पाहिजेत. त्याच्यामुळे वीज मिळेल, त्याच्यामध्ये मग इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळेल आणि त्याच्यातून डिजिटल इंडियाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लागेल.
धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात. अनेक गैरसमज होते ह्या विषयासंदर्भातले. सर्वसामान्यांना नेहमीच वाटतं की ती वीज महाग आहे, शेतकऱ्यांना वाटतंय, पण दोन तीन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडले की तुम्ही छोट्या प्रमाणात पण ते उत्पादन करू शकता. नंबर दोन, त्याच्यासाठी सरकार अनुदान देतं आणि नंबर तीन, ते जे आहे ते पूर्वीचं तंत्रज्ञान नाहीये, आता अलीकडचे तंत्रज्ञान हे अतिशय स्वस्तात आलेले आहेत. मला असं वाटतं की आमच्या शेतकरी बांधवांना याचा उपयोग होईल.
एक शेवटचा एक शेवटचा एक छोटा एक शेवटचा एक छोटा मुद्दा सांगतो की आपण जेव्हा शेतकरी किंवा कोणी असेल, पाऊस पडत नाही त्यावेळेला आपण इंद्रदेवाची आपण आराधना करतो, पण हा इंद्रदेव इंद्रदेवाची आपल्याला आराधना करावी लागते, पण सूर्य हा देखील एक देव आहे आणि तो आराधना न करता न कंटाळता रोज तुम्हाला ती ऊर्जा देतोय.
हां हां हां
खरं म्हणजे आपण त्या ऊर्जेचं आतापर्यंत लक्ष नाही दिलं, आज ही गरज आहे. आणि माझं असं मत आहे की शेतकरी ही खरं खरं खऱ्या अर्थानं ही जी अपारंपरिक ऊर्जा आहे, जी नैसर्गिक ऊर्जा आहे, त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि माहिती सांगितली, खूप आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.